अनेक लोक आपला आवडता फिल्म स्टार, क्रिकेटर किंवा राजकीय नेत्यांच्या नावावर स्वतःचं नाव ठेवतात. ही खूप सामान्य गोष्ट आहे, पण नाव बदलणं कधीकधी महागातही पडू शकतं. ठाण्यात असाच काहीसा प्रकार समोर आलाय, जिथं 27 वर्षीय नगमा नूर मकसूद अलीला तिचं नाव बदलल्यामुळं कायदेशीर कोंडीत अडकावं लागलं. नगमानं 10 वर्षापूर्वी आधार कार्ड बनवताना स्वतःचं नाव हे सनम खान लिहिलं होतं. तिला तिचं नाव पसंत नव्हतं. त्यानंतर एका स्थानिक दुकानदाराच्या मदतीनं तिनं नावात बदल केला. अलीकडंच एका पाकिस्तानी नागरिकासोबत लग्न आणि पाकिस्तानात जाण्यासाठी तिच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली, तेव्हा तिनं नाव बदलल्याचा खुलासा समोर आलाय. माहितीनुसार नगमानं 2015 साली बेकायदेशीरपणे स्वतःचं नाव बदलून सनम खान केलं होतं. तिने अनेक चित्रपटात हे नाव ऐकलं आणि त्यामुळंच हे नाव ठेवायचं तिनं ठरवलं. 2022 मध्ये नगमाची पाकिस्तानातील एका युवकासोबत ऑनलाईन भेट झाली आणि त्यानंतर त्याच्यासोबत निकाह केला. नगमाला आधीच्या लग्नापासून 2 मुली आहेत. या वर्षीच्या सुरुवातीला ती मुलींसह पाकिस्तानच्या इबोटाबाद इथं गेली. 17 जुलैला आजारी आईची देखभाल करण्यासाठी ती पुन्हा ठाण्यात परतली. मात्र पाकिस्तानातून भारतातील प्रवासावेळी तिच्या कागदपत्रांची पडताळणी केली आणि त्यात हा प्रकार उघडकीस आला. 22 जुलैला पोलिसांकडून समन्स मिळाल्यानंतर नगमा 3 दिवस वर्तकनगर पोलीस ठाण्यात चौकशीला गेली. तपासात तिचा पासपोर्ट आणि पॅन कार्ड सारखी कागदपत्र सनम खान या नावानं कशी मिळवली याची विचारणा झाली. ही भनक माध्यमांना लागताच नगमावर पाकिस्तानी हेर असल्याचा आरोपही झाला. काही लोकांनी तिची तुलना सीमा हैदरशी केली, जी पाकिस्तानची नागरिक असून बेकायदेशीरपणे भारतात आली. नगमा विरोधात बनावट कागदपत्र बनवून आधार कार्ड बनवल्याचा गुन्हा दाखल झालाय आणि 25 जुलैला तिला अटक करण्यात आली. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात तिला जामिनावर सोडण्यात आलं. या प्रकरणी दुकानदारावर देखील गुन्हा नोंद झालाय. दुकानदारानं नगमाला तिच्या आवडीच्या नावानं जन्म प्रमाणपत्र, पॅन कार्ड आणि आधार कार्ड बनवून देण्यासाठी 20,000 रुपये घेतले. त्यात तिचं जन्मसाल हे 1997 ऐवजी 2001ही केलं. नाव बदलणं या तरुणीला चांगलंच महागात पडलं. ठाण्याहून रणजित इंगळेसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.